Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
आज महिला कोणत्याही क्षेत्रात मागं नाही. यात शिक्षण, त्यातील पदवी, पदविका घेऊन डॉक्टर, वकील, पोलीस, शिक्षक, विविध अधिकारी तसेच शेतकरी आणि राजकीय क्षेत्रातही आज महिला चांगल्या प्रकारे काम करत असल्याचं दिसतंय. याच अनुषंगानं उमरे येथील सत्यस्पर्श स्कूलच्या प्राचार्य प्रमिला बाळासाहेब ढोकणे यांनी महिला दिनी गावातून रॅली काढत महिलांच्या या अस्तित्वाची ओळख करून दिली. यावेळी चिमुरड्यांच्या लेझिम पथकानं लक्ष वेधून घेतलं. सत्यस्पर्श इन- इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं गावातून गणेश शेजूळ यांच्या मार्गदर्शनाखाली लेझिम पथकाच्या गजऱ्यात रॅली काढण्यात आली. यावेळी प्राचार्य प्रमिला ढोकणे, गणेश तोडमल, महेश वाघचौरे, संगीता डावखर, शारदा ढोकणे, कार्तिकी गुंजाळ, पूनम मकासरे, भारती खडके, मयुरी ढोकणे, साधना गडाख, पूजा गडाख व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं विलास ढोकणे, गोरक्षनाथ शेजूळ, लक्ष्मण पठारे, हरिभक्त पारायण, एकनाथ महाराज वाघ, सुभाष साबळे, दिनकर काका दुशिंग आदींनी या उपक्रमाचं कौतुक केलं. आवाज जनतेसाठी लक्ष्मण पठारे, उमरे, राहुरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.